आणि परवा इथं सभा झाली, बाजार सभा. आम्ही शाळेत होतो. शाळेत जात असताना सकाळी तर कधी कधी बुधवारच्या दिवशी गारुड्याचा खेळ यायचा आणि ते गारुडे काय सांगायचे, थोडी देर, थोडी देर रुको, थोडी देर रुको, अब हम आपको <clears throat> नाग का और बिच्छू का खेळ बताते. आम्ही 2-3 घंटे पाहायचो, तो शेवटी तो खेळ दाखवायचाच नाही नागाचा आणि विंचवाचा. तशी ती सभा झाली, कारण इतके वेळ सभा चालली 2-2.5 तास, बाजार असल्यामुळे लोकही होते थोडेफार, पण विकासाचं कोणीच काय बोललं नाही. पण दानवे साहेब असे आणि दानवे साहेब तसे. आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब तर म्हणले, मला वाईट वाटलं साहेबांचं, म्हणे साहेबाला 4 तारखेला दवाखान्यात ॲडमिट करावं लागेल. जरा येऊन बघा ही गर्दी काय आहे. तर तुमच्या सभेला बाजार सभा होती, आमची सभा पहा, ही खरी सभा आहे. 4 तारखेला डॉक्टर साहेब तुम्हाला ॲडमिट, आमच्या साहेबाला ॲडमिटची गरज नाही, आमचा पट्टा इतका पक्का आहे, पण तुम्हाला जर ॲडमिट करायची गरज नाही पडली, कारण तुम्ही खरंच काँग्रेसच्या निशाणावर उभाच नाही आहे, तुम्ही एका वेगळ्या विचारावर उभं ही निवडणूक लढत आहे. आणि दादा एवढीच निवडणूक आहे, यात तर तुमचा विजय होणार आहे, पण पुढच्या वेळेस तुमच्या विरोधात उमेदवारच राहणार नाही, हे तुम्हाला मी चॅलेंज न सांगतो. दुसरी काही गोष्टी आहे, आपण औरंगाबाद तालुक्यात फिरलो का लोकांना पैठणला लईच जरा वाईट, तिकडे लक्ष द्यावं लागेल. पैठणला गेलं का इकडे भोकरदनला परिस्थिती पांगेली, तशी काहीच नाही. आता पैठणला एक जबाबदार व्यक्ती आहे दादा, आणि त्याच्याकडे काँग्रेसची सूत्र आहे. तो व्यक्ती दुसरा दुसरा तिसरा कोणी नसून तो माझा नातेवाईकच आहे, आदरणीय रवींद्र काळे. रवींद्र काळे हा माजी आमदार शिवाजी काळे यांचा चिरंजीव आहे. त्याची शिवाजी नागरी बँक आहे, त्याच्यावर पूर्ण काळेसाहेबाची भिस्त आहे. आता गंमत अशी आहे, परवा दादाला मी फोन केला, मला दादा तुम्ही पैठण जाऊ रे, हो म्हणलं नांदरला जा. अरे म्हणजे नांदरला काय, म्हणलं तुम्ही जा त्या गावात. तिथं दादा गेले. तुम्हाला खोटं सांगत नाही, एक तिथला जो सरपंच आहे धनगर समाजात लहान मुलगा आहे आणि तो शिंदे गटाचे भुमरे साहेबाचा कार्यकर्ता आहे. अख्खी ग्रामपंचायत आणि सोसायटी 20 वर्षांना रवी काळेच्या विरोधात तो जिंकतोय. आता मला सांगा, तर रवींद्र काळे एवढा मोठा माणूस, तो साधा कार्यकर्ता, 20 वर्षांना सोसायटी आणि ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात आहे, त्या रवी काळेचं गावात काही नाही, तो पैठण तालुक्यात काळे साहेबाला काय मतदान मिळून देईन हो? हा विचार करायची गोष्ट आहे की नाही? आणि हे गप्पा आणतात, नाही नाही आता पायाखालची वाळू घसरली. अहो तुमची पायाखालची वाळू हे फॉर्म भरायच्या अगोदरपासूनच घसरलेली आहे. खरी गंमत अशी आहे. त्याच्यामुळं भूलतापीला बळी न पडता <clears throat> येत्या 13 तारखेला आपल्या गावात आपली लीड 1000-1200 लीड राहते, पण यावेळेस थोडे जास्त त्या 200-300 मताचे सगळे कार्यकर्ते कामाला आम्ही लागलेलो आहे. सर्कलचा दौरा चालू आहे, अर्धे गावात झाले, अर्धे गावात <clears throat> राहिलेले, आमचं आमचं काम चालू आहे. उमेदवार परत आपल्याला भेटन नाही भेटन, कारण निवडणूक मोठी, प्रत्येक गावात जाणं उमेदवाराला शक्य नाही राहत.
आपण सगळ्यांना तन्मन धनाने प्रयत्न करायचा आणि मतदान कसं वाढेल यावर भर द्यायचा. घरात एका वयस्कर मतदान असेल, ते पण सकाळी लवकर मतदान करून घ्या. मतदान वाढवायला महत्त्व आहे, एवढं मी या ठिकाणी बोलतो. व आदरणीय <clears throat> संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि आमचे मित्र रामबाबा यांचा खूप आग्रह होता, त्यांना धन्यवाद देतो व थांबतो. जय महाराज.